नाही, आम्ही आधीपासूनच सांगतो की हा देश हा लोकशाही असलेला सगळ्यात मोठा देश आहे. इतर देशांना उदाहरण देणारा हा भारत देश आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर चालणारा देश आहे. तर नेहमीच आम्ही या संविधानाचा सन्मान करत आलोय आणि आज तेच प्रत्यक्षात आलं. परत एकदा सांगते की संविधानामध्ये जी नियम आहेत, निकष आहेत, त्या आधारावर हे निर्णय होत असतात. विरोधक नेहमीच आमच्या बाजूने निकाल लागला तर मग संविधानाने नाही लागला, त्यांच्या बाजूने लागला की मग सत्याचा विजय झाला. तर मला असं वाटतं की आता यातनं बाहेर येऊन सत्य परिस्थिती समजून घ्यावी आणि या निर्णयाचं खुलेपणाने स्वागत करावं, कारण संविधानानेच दिलेल्या नियम निकषावर हा देश चालतो हे याच आज परत एकदा प्रचिती आली. या बाबतीत मी आधी सुद्धा शेतकरी संघटनांच्या नेत्यांशी मीटिंग पण घेतली, चर्चा पण केली आहे. आम्ही देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. नक्कीच केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार हे शेतकऱ्यांप्रती समर्पित सरकार आहे. वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली आहे. मग कृषी सन्मान योजना असेल किंवा कांद्याच्या बाबतीत चांगला दर देणं असेल, हे नेहमीच केंद्र सरकारने, राज्य सरकारने केलेले आहे. आता देखील आमच्या चर्चा चालू आहेत आणि शेतकऱ्यांना आम्ही हेही सांगतो आहोत की आम्ही या बाबतीत सकारात्मक आहोत. केंद्र सरकार या बाबतीत सकारात्मक निर्णय घेत आहे.
एक शेवट.
केंद्र सरकारने एक नोटिफिकेशन काढून सूचित केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहे की या संदर्भामध्ये असोसिएशन, जे ट्रान्सपोर्ट असोसिएशन आहे, त्यांच्याबरोबर मीटिंग घेतली जाईल, चर्चा घेतली जाईल आणि मग निर्णय होईल. तर त्या बाबतीत कृपया आपण भ्रम पसरवू नका आणि या बाबतीत केंद्र सरकार चर्चेला तयार आहे, चर्चा होणार आहे. परंतु काही लोक जाणीवपूर्वक याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये भ्रम पसरवत आहेत. आज सुद्धा माझं बोलणं असोसिएशनचे अध्यक्ष नाना पाटील साहेब यांच्याशी झालं, डिपार्टमेंटशी बोलणं झालं. केंद्र सरकारने याच्यावर स्पष्ट भूमिका केलेली आहे, त्यांच्याकडे निरोपही पोहोचवलेला आहे. मला वाटतं आता सुरू पण होत आहे, सुरळीतही होत आहे, परंतु आपल्या माध्यमातून मी परत एकदा विनंती करते की केंद्र सरकार सकारात्मक आहे, चर्चा होऊन निर्णय होईल. या बाबतीत कृपया भ्रम पसरवू नका.
पंतप्रधान.
दुपारी माझी या संदर्भात असोसिएशन बरोबर चर्चा पण झाली आणि त्यांनी सांगितलं की असोसिएशन मदतीला तयार आहे. काही ठराविक 5-10 लोकांनी त्या बाबतीत आक्षेप घेतला होता, परंतु त्यांना देखील सांगण्यात आलंय की अजून तसं काही इम्प्लिमेंटेशन त्या कायद्याचं झालं नाही, त्यापूर्वी चर्चा होणार आहे. आणि म्हणून मी सुद्धा विनंती करते की चर्चेतनं मार्ग निघणार आहे, तरी आपण कृपया गैरसमज करू नका. आणि ही इसेन्शियल कमोडिटी आहे, लोकांच्या रोजच्या आयुष्यामधली गरजेची बाब आहे आणि म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सहकार्य करा, कारण आतापर्यंत असा कुठला निर्णय केंद्र सरकारने असा घेतला नाही की ज्याच्यामध्ये जनतेचं ऐकलं नाही आणि मला वाटतं आताही जनतेचं ऐकूनच चर्चात्मक परिस्थितीमध्ये हा चर्चेतनं विषय सोडवण्याचं सरकारने लेखी आश्वासन दिलेलं आहे. तर सगळ्यांनी सहकार्य करावं ही मी विनंती करते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.